जेड्या काय बसले ते ही आ, नीट बेडशीट कर की, तो सगळा चोरगळ.
तुम्हीच करा.
कर क्या ग, काय काम करत नाही तू?
मग दिवसभर अन पाणी धुणं भांडी नाही का करत?
याला काय अर्थ आहे? ही काम महत्वाचं आहे, झोपायचं ती करत नाही नीटन.
तुम्ही बाहेर झोपा, मी आज इथं झोपणार आहे.
नाही नाही, इथंच मी झोपणार.
नाही.
उश्या आण जा, एकच उशे आहे.
एकच बास झाली तुम्हाला, मला आहे की बाहेर.
एक उशा आण जा.
नाही, माझ्यासाठी एक नाव घ्या की.
नाव घ्या. हे काय कौतिक नवीनच.
हा, नाव घ्या. तुम्हाला तर काहीच नाही, माझ्यासाठी नाव घ्या म्हटलं तर नाही. घ्या की.
हे तिकडे काम कर म्हणलं तर नाही करत, आणि तुझ्यासाठी नाव कोण घ्यायला लागले?
बर, सांगा आता काम.
बरं नाव घेतो, पण मला जेवायला आणजा जा, काय तर खायला आणजा, थोडस भूक लागली आहे. लय नाही पण थोडं एवढं वाटीत काय तर आणजा जा.
पण नाव घेणार का?
हा बरोबर घेल.
चालतं, घेऊन येते.
काय यायची का काय हे चायला उगाच तिला भूक कळत अक्कल नाही का तुला?
हा.
काय किती वेळ झालं?
मग आणला की आणूस तर जर दम नाही वय. आय नाव घ्यायचं म्हणला तुम्ही.
आता भूक लागली पर घेतो घेतो.
घ्या घ्या की नाव.
नाव घ्यायचं वय? बर, हे बघ. माझ्या हातात आहे स्टीलची वाटी, त्या स्टीलच्या वाटीत होता तांदळाचा भात.
अहो भात नाही, खिचडी खिचडी खिचडी.
पण ती तांदळाचीच आहे ना?
हा.
हा मग ऐक, माझ्या हातात आहे स्टीलची वाटी, त्यात आहे तांदळाचा भात, आणि जेडे गप गिळ नाहीतर कमरत घालीन लात.
No, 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 no.
मला बी खाऊ दे ना.
तुम्ही माझ्यावर प्रेमच करत नाही अहो, तुमची काहीच माया नाही माझ्यावर.
गिळ गप, झोपायचं मला. अग पाणी आणखी, नुसतंच जेवायला दिलं काय थोडं पाणी आणखी थोडं पा गलासमध्ये.
हा आणते, घ्या पाणी पाणी.
जेडे पाण्यावर नाटवलं. समजा तुला कोणी एक कोटी देतो म्हणलं तर तुम्हाला सोडून देणार का?
हम्म. ही काय विचारण्याची गोष्ट आहे का? मला कुणी म्हणलं तुला दोन लाख देतो तर तुमच्या पाण्यात सुद्धा मी जहर टाकेन.
No, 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 no.
भावाचा फोन आलाय.
तुम्हाला तर काही कदरच नाही माझ्या भावाची. राखी पौर्णिमा आली जवळ, माहित आहे का? हॅलो, अरे मी तुम भांडायला नाही फोन केला तुला. हा, माझा नवरा आहे घरात. हम्म ऐक, मी आई पैसे ना दोन हजार दिले, ते सोन्याची चेन दिली, तुला नाही दिली. राखी पौर्णिमा जवळ आली या. हम्म आणि एक काम कर, मी आता राखी पौर्णिमेला आले ना, मला ती दोन हजार ओवाळून टाक आणि चेन दे. तुला नाही दिली. हा, मला माहित आहे तू रडतच बसणार राखी पौर्णिमा आली म्हणून, बहिणीला काय द्यायचं काय द्यायचं म्हणून मी आई पैसे दोन हजार दिले ते. हा, माझ्या नवऱ्याला नाही माहिती. हम्म मला माहित आहे रे, माझा भाऊ का नाही असा डुकर मारत कुत्री मारत सगळी गलीभर फिरतोय. तू काय कमावणार आहे? ठेव, मला एवढा वेळ नाही आता तुझ्याशी भांडायला. मी भांडायला नाही फोन केलता. आणि तू आत्ता फोन केलाय. ठेव फोन. आईला सांग येणार आहे मी राखी पौर्णिमेला. भाऊ तर हा हा आले आले.
जडे इकडे ये का. भावाचा फोन होता काय?
हम्म हा मग राखी पौर्णिमा जवळ आली.
राखी पौर्णिमेला बोलवतोय काय? काय त्या दलेंद्राजवळ काय देतोय काय अर्धाभर तोळा?
का बरं देणार नाही? ती म्हणलाय दोन हजार ठेवलेत माझ्यासाठी आणि सोन्याची चेन देणार आहे.
आ तेच त्याला जगणं होणार, ती काय द्यायला लागलाय तुला?
हा त्याच्या त्याला हा
तुझंच गेलं. बहिणीला नुसता लोबाडो आहे भाड्या.
नाही बी.
हं, काय सांगायला लागली मला?
बरं जाऊ द्या. तुम्ही काल लग्नात गेलता म्हण.
गेलतो काय, तुला कसं काय कळलं?
हा मग आणि गेलता, मला सगळं समजलं की तुम्ही पिऊन गेलता ना लग्नात.
नाही नाही, पिऊन नाही, तसं नाही. मी चांगला गेलतो कटमध्ये.
मला सांगितलं की तुम्ही काय तिथं पिऊन गेला,
जंटलमॅन माणूस आहे मी, पिऊन जातो काय लग्नाला? काय एवढे मला अक्कल नाही काय?
पिऊन पिऊन गेलता तुम्ही आणि तिथं नवरदेवाला काय विचारत होता?
नवरदेवाला काय विचारायचं?
विचारत होता की तुम्ही मुलीकडचं का मुलाकडचं? मग
No, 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 no.
असं झालं का?
हा मग मला सांगितलं होतं पिऊन गेलता म्हणून तुम्ही. लग्नाला जाताना तर नीट जायचं की.
ती नवरदेव होता,
मग कोण होत?
मला वाटलं कोण दुसरंच आहे.
आता राखी पौर्णिमा आली, माझा भाऊ म्हणला मला दोन हजार देतो आणि सोन्याची चेन देतो म्हणलाय.
घे वाजवून तो
जाऊ द्या, तुम्हाला तर विश्वासच नाही.
खाना खाना
हा एक काम करू का हो, त्याकडं सोन्याची अंगठी घेऊ का मागून?
घे की, भारी होईल.
अहो पण त्यानं ते वहिनीला दिली या.
हा.
मग जाऊ दे, त्याकडं आपल्यासाठी घर घेऊ का?
हो, चांगलं आहे गोष्ट. घे घे घर घे.
अहो पण त्यालाच राहायला घर नाही.
असं आहे का?
बस जाऊ द्या, जमिनीत हिस्सा मागू का?
शंभर टक्के हे मात्र एक नंबर, लगेच घे.
अहो पण त्याला तीन गुंठ आहे ना जमीन.
तीन गुंठ आहे, चालेल की तीन गुंठ.
अहो पण ती त्याच्या नावावर बी नाही, त्याच्या म्हणजे आजीच्या आजीच्या पंजोबाच्या नावावर आहे.
बर.
हा मग तिथवर येऊस तर त्याच्याकडे राहील का हो? किती राहील मग?
एक काम करूया का हो? आपणच त्याला घर गिफ्ट करूया का?
जा तिकडं, मला झोपू दे. आली कुठली.
No, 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 no.